News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे.
असताना किती दर्जेदार शिक्षण मिळतं, त्याच्या इच्छेप्रमाणे किती शिक्षण मिळतं, हा सुद्धा फार मोठा संशोधनाचा भाग आहे.
आगामी विधानसभा शंभर टक्के लढवणारच आहे. तसेच जर लोकसभेला भाजप विरोधात सक्षम उमेदवार नसल्यास लोकसभा निवडणूक लढवणार असल्याचं बी आर एसचे सुकाणू समितीचे सदस्य घनश्याम शेलार यांनी नगरमध्ये पत्रकार परिषदेत दिली आहे.
तरुणाला नोकरी नाही, नोकरी नाही म्हणून त्याचं लग्न नाही, आणि तरुणांच्या पुढच्या समस्या खूप मोठ्या प्रमाणात समस्या आज आपल्याला पाहायला मिळतात. महागाईनं त्रस्त झालेला सगळा समाज आहे.
घनश्याम शेलार म्हणाले की राज्यात ईडी, सीबीआय, निवडणूक आयोग यासारख्या महत्त्वाच्या स्वायत्त संस्थांचा गैरवापर केला जातोय.
शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्येचे प्रमाण वाढलेलेच आहे.
निवडणूक आयोगानं राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्हे उपमुख्यमंत्री अजित पवार गटाला तर शिवसेना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दिली आहे.
हे सगळे प्रश्न एकीकडे असताना दुसरीकडे ह्या राजकीय घडामोडी आणि त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी
निवडणूक आयोगाचा हा निर्णय चुकीचा असून देशात महागाई, बेरोजगारी निर्माण झाली आहे.
हे महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये निर्माण झालेलं जे अत्यंत विचित्र चित्र आहे,
शेतीमालाला भाव नाहीत, त्यामुळे सामान्य जनतेमध्ये प्रचंड चीड आहे. सत्ताधाऱ्यांना सामान्य जनता मतदानातून त्यांची जागा दाखवून देतील. तर दबावामुळे श्रीगोंद्याचे राजेंद्र नागवडे व अनुराधा नागवडे हे काँग्रेस सोडून अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत गेले अशी शंका आहे, असं मत त्यांनी व्यक्त केलं.
त्यांचा काय गैरसमज होतो
ते पुढे म्हणाले की नगर दक्षिणच्या सत्ताधारी खासदारांनीही गतवर्षी अनेक ठिकाणी आरोग्य शिबिरे घेतली, परंतु गेल्या पाच वर्षात त्यांनी एकही शिबिर घेतलं नाही.
एकूण
यावरून आरोग्याचा प्रश्न संपला आहे का, असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केला.
राज्यातली जी काही राजकीय परिस्थिती आहे, म्हणजे शिवसेना फुटीचा प्रश्न जर विचार केला,
साकळाई पाणी योजनाही रखडली आहे. साकळाई पाणी योजनेचे सर्वेक्षण झालेलं असतानाही गेल्या पाच वर्षात कोणतंही काम झालेलं नाही, असंही ते म्हणाले.
शिवसेना फुटली, शिवसेनेमध्ये साकळाई योजनेच्या बाबतीमध्ये मी परवाच सांगितलं, साकळाई असेल म्हणजे साधारणतः एक सात आठ महिन्यापूर्वी साकळाईच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी सर्वेक्षणाची घोषणा खासदार आणि जिल्ह्याचे पालकमंत्री त्यांचे खासदारांचे वडील राधाकृष्ण विखे पाटलांनी केली. खरं तर साकळाईच्या सर्वेक्षणाची आवश्यकताच नाही. साकळाईचा सर्वेक्षण पूर्ण होऊन एकोणीसशे सत्त्याण्णव साली एकशे अठ्ठावीस कोटी रुपयाची योजना मंजुरीसाठी सरकार दरबारी जाऊन पडलेली होती. मात्र त्याही वेळेस पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील होते, त्यांनी ती योजना त्यावेळेस दाबली. आत्ता पुन्हा साकळाईचा विषय लोकसभा लढवत असताना खासदारांच्या निवडणुकीमध्ये लोकांनी साकळाईची मागणी केल्यानंतर त्यांनी देवेंद्र फडणवीस वाळकीला दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये त्यांच्या प्रचारसभेसाठी आले, त्यावेळेस खासदारांनी त्याची मागणी केली. मागणी केल्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं, डॉक्टर सुजय विखेंना तुम्ही खासदार करा, मी श्रीगोंदा तालुका आणि नगर तालुक्याची साकळाई योजना मंजूर करीन. जर मुख्यमंत्र्यांनी शब्द दिलेला होता तर खासदार खासदार झाल्यानंतर तातडीनं त्या साकळाई योजनेच्या बाबतीत त्यांनी पाठपुरावा का केला नाही? निवडणुका जवळ आल्यानंतर त्यांनी साकळाईची योजना मांडण्याचा प्रयत्न केला किंवा सर्वेक्षण करा, एक वेगळ्या प्रकारची बगल देऊन साकळाईच्या प्रश्नावर पुन्हा लोक झुलवत ठेवायचे, हा त्यांचा चुनावी जुमला आहे. आणि त्याच्या जोडीला त्यांनी आता मध्यंतरी साखर आणि डाळ वाटप म्हणजे तो रेवडी वाटपाचा कार्यक्रम त्यांनी हातात घेतला.
त्या कार्यक्रमाला त्यांना लोकांनी त्या कार्यक्रमाला जात असताना गावागावामध्ये खासदारांना विरोध झाला. म्हणून आता काय करायचं म्हणून नवीन एक पुन्हा गाजर श्रीगोंद्याची एम I D C मंजूर तत्वतः मान्यता एम I D सीला दिली असं सांगितलंय. खरं तर प्रिन्सिपल म्हणून ती शेती महामंडळाची जी जमीन आहे ती सगळी बागायत जमीन आहे. प्रिन्सिपल म्हणून आमच्या तालुक्यामध्ये खरं तर डोंगरा माळरानाची खूप मोठी जमीन असताना तिथे एम I D C करायची आहे तुम्ही बागायत पट्ट्यामध्ये का, तर ॲक्विजिशनची प्रक्रिया वगैरे जे ते करण्यात वेळ जाईल, किंबहुना त्यांच्या मनात काय असेल पुन्हा खेळवत ठेवायचं आहे की काय मला माहीत नाही. परंतु एम I D सीची तत्वता मंजुरीची घोषणासुद्धा त्यांनी कधी केली? आचारसंहिता टप्प्यात आल्यानंतर केली. याचा अर्थ साकळाईच्या बाबतीमध्ये आणि एम I D सीच्या बाबतीमध्ये खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांचा हेतू शुद्ध नाही, हा फक्त निवडणुकीपुरता चुनावी जुमला आहे असं माझं स्पष्ट मत आहे. नमस्कार. एकूण आज राज्यातलं सगळं चित्र पाहता बोकाळलेला भ्रष्टाचार आणि त्याच्यातून भ्रष्टाचाराच्या माध्यमातून जी जी माणसं सापडतील त्या त्या माणसांना स्वायत्त संस्थेच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीनं घाऊक पक्ष फोडण्याचा कार्यक्रम चालवलेला आहे त्याच्याबद्दल समाजाच्या मनामध्ये खूप मोठा रोष आहे. मागे काही दिवसापूर्वी शिवसेना फुटली, शिवसेनेची फुटल्यानंतर त्याच्यातून एकनाथ शिंदे बाहेर पडले. बाळासाहेब ठाकरेंनी स्थापन केलेल्या शिवसेनेचं चिन्ह आणि पक्षाचं नाव उद्धव ठाकरेंना मिळण्याच्या ऐवजी एकनाथराव शिंदेना देण्यात आलं. हा स्वायत्त संस्थेच्या कामातला हस्तक्षेप. आणि परवाच पवार साहेबांनी स्वाभिमानातून राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षाचा त्या ठिकाणी स्थापना केली. आज पवार साहेबच त्या पक्षातून बेदखल केले. केंद्रातलं सरकार अशा पद्धतीनं पक्ष फोडण्याचा, घाऊक पक्ष फोडण्याचा जो प्रयत्न करत आहे ही गोष्ट लोकशाहीला घातक आहे. आणि हे सगळं जे घडतंय ते मिळालेल्या सत्तेच्या माध्यमातून झालेला भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचाराच्या लोकांना पकडण्यासाठी किंवा त्यांना दहशत निर्माण करण्यासाठी स्वायत्त संस्थेचा झालेला वापर जो आहे त्याच्या माध्यमातून अशी घाऊक पक्षाची फोड करण्याचा कार्यक्रम चाललेला आहे. आणि ही गोष्ट याच्याविषयीची चीड तरुणाईच्या मनामध्ये किंवा राज्यातल्या सगळ्या जनतेच्या मनामध्ये, देशातल्या जनतेच्या मनामध्ये निश्चितपणानं आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टींचं मूळ काय तर भ्रष्टाचार आहे. या सगळ्या गोष्टी थांबल्या पाहिजे. आणि मूळच भारतीय जनता पार्टीचं सरकार या देशात कार्यरत झाल्यापासून दहा वर्षामध्ये त्यांनी जे जे शब्द दिलेले होते, तो महागाईचा असेल, तरुणांच्या रोजगाराचा असेल, शेतीमालाच्या भावाचा असेल, हे सगळे प्रश्न तसेच तसेच आहेत. मूलभूत प्रश्नांना बगल देत आज चाललेलं जे सगळं राजकारण आहे ते अत्यंत चुकीचं आहे आणि त्याच्याविषयीची चीड समाजाच्या मनामध्ये निर्माण आहे आणि त्याच्यासाठीची जागृती करण्याची भूमिका भविष्य काळामध्ये मी माझ्यासारखा कार्यकर्ता या ठिकाणी घेणार आहे.
ओके.
किती दर्जेदार शिक्षण मिळते, पहिली इच्छेप्रमाणे किती शिक्षण मिळते आता.
प्रतिनिधी महेश कांबळे, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, अहमदनगर.
आमच्या जर बातम्या तुम्हाला आवडत असतील तर आमचं हे चॅनल आजच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.